श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवारी चातुर्मासाला सुरुवात होत आहे. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास म्हटलं जातं. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देवशनी आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो आणि देव उठणी म्हणजे कार्तिक एकादशीला चातुर्मास संपतो. या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, व्रतवैकल्य, उपासना, दानधर्म जास्त प्रमाणामध्ये केला जातो. काही लोक चातुर्मास सुद्धा पाळतात. चातुर्मास पाळतात म्हणजे काय, तर चार महिने नॉनव्हेज खात नाहीत, चार महिने कांदा लसूण वांगी सोडतात किंवा संकल्पयुक्त या चार महिन्यांमध्ये एखादं व्रत करतात. त्यामध्येच गोपद्य व्रत करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. चातुर्मासाचे संपूर्ण चार महिने हे व्रत करू शकता, संपूर्ण श्रावण महिना सुद्धा करू शकता. तुम्हाला जर चार महिने व्रत करायचं असेल तर याची सुरुवात कधी करायची, त्याचबरोबर जर तुम्हाला फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत करायचं असेल तर सुरुवात कधी करायची, उद्यापन कसं करायचं, विधवा स्त्रिया, गरोदर स्त्रिया हे व्रत करू शकतात का, सुतक असेल, पाळी असेल तर काय करायचं, याची संपूर्ण माहिती अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योग निद्रेस जातात आणि हे चार महिने या पृथ्वीचा सांभाळ जो आहे तो शिवपरिवाराकडे सोपवतात. म्हणजे हा जो काळ असतो चार महिन्यांचा चातुर्मासाचा, तर या चातुर्मासामध्ये भगवंतांचा निद्रा काळ असं म्हटलं जातं. तरी काही हरकत नाही, तर देवांच्या निद्रा काळामध्ये असुरी शक्ती ज्या असतात त्या प्रबळ होतात आणि त्यांचा त्रास मनुष्याला होऊ नये, आपल्या कुटुंबाला होऊ नये, आपल्या कुटुंबाचं स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून या चातुर्मासामध्ये वेगवेगळी व्रतवैकल्य, सेवा, साधना, पारायण करण्याला जास्त महत्त्व आहे. तसेच दानधर्म करण्यालाही जास्त महत्त्व आहे. तर बघा, हे अतिशय सोपं व्रत आहे, पण या व्रताचे फायदे खूप आहेत. आपल्या घराचं, कुटुंबाचं सगळ्या वाईट गोष्टींपासून रक्षण व्हावं, घरामध्ये सुखशांती नांदावी, स्त्रियांना अखंड अखंड सौभाग्य लाभावं, आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, यासाठी बऱ्याचशा स्त्रिया चातुर्मासामध्ये गोपद्य व्रत करत असतात. चातुर्मास हा काळ असा आहे की या काळामध्ये जर तुम्ही काही सेवा केले, उपाय केले तर ते वेळेस त्याचं जास्त पुण्यफळ आपल्याला मिळतं, कारण हा काळच खूप शुभ आहे आणि सगळेजण अगदी या काळामध्ये व्रतवैकल्य करत असतात, त्यामुळे वातावरण सुद्धा तितकंच सकारात्मक असतं. आता गोपद्य म्हणजे काय, तर गोपदम म्हणजे गायीची पावलं. तर गायीचे महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. कोणत्या पण सणाला आपण गायीला नैवेद्य देतोच, पण महत्त्वाची अशी गाय आहे. गाय माता लक्ष्मी स्वरूप. वसुबारसला आपण गायीची पूजा करतो आणि बघा, तुळशीजवळ देवघरात सुद्धा आपण गाय ठेवतो. तुमच्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती असलीच पाहिजे, कारण आपल्या जवळपास सगळीकडे शहरांमध्ये आजकाल गाय वासरू नसतात, पण आपण मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतो किंवा एकादशीला तुम्ही गाय वासरूची मूर्ती आणून ती सुद्धा स्थापित करू शकता. आता तुम्हाला कळालंच असेल की तेहतीस पावलं म्हणजे तेहतीस कोटी देवाचं स्थान असल्यामुळे ही तेहतीस पावलं काढत असतात.
आणि तसं फक्त तुम्हाला रोज ते काढायचे आहे. त्याच्यावर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे. नैवेद्य तुम्ही काहीही काहीही वाटलं, गोडधोड साखर तुम्ही दाखवली, रोज दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. आणि ती साखर संध्याकाळी सगळ्यांनी खाऊन घ्यायची आहे. आणि गोमाते की जय असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुम्हाला जर चार महिने हे व्रत करायचं असेल तर आषाढी एकादशीपासून या व्रताला तुम्हाला सुरुवात करावी लागेल. म्हणजे तुम्हाला सहा जुलैला या व्रताची सुरुवात करावी लागेल. जर तुम्हाला संपूर्ण चातुर्मास हे व्रत करायचं आहे तर आणि या व्रताचं उद्यापन जे आहे ते तुम्हाला दोन नोव्हेंबरला करायचं आहे. दोन नोव्हेंबरला कार्तिकी एकादशी आहे. या दिवशी चातुर्मास संपत आहे. जर दोन नोव्हेंबरला तुम्हाला उद्यापन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला उद्यापन केलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि जर संपूर्ण चार महिने हे व्रत तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केलं तरी सुद्धा चालू शकतं. यंदा श्रावण महिना हा पंचवीस जुलैला सुरू होत आहे, तर या व्रताची सुरुवात तुम्ही पंचवीस जुलैला करू शकता आणि तेवीस ऑगस्टला श्रावण महिना संपत आहे. तेवीस ऑगस्टला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करावं लागेल. जर फक्त श्रावण महिनाभर व्रत तुम्ही करायचं असेल तर आता ज्या दिवशी तुम्ही व्रत सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प देखील करायचा आहे. त्या संकल्पामध्ये तुम्ही चार महिने हे व्रत करणार आहात की फक्त श्रावण महिना हे व्रत करणार आहात याचा उल्लेख आवर्जून करायचा आहे. आणि याचबरोबर मी माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, अखंड सौभाग्यासाठी, घरात सुख समृद्धी राहावी, धनधान्यात भरभराट व्हावी यासाठी हे व्रत करत आहे असा उल्लेख आवर्जून करावा. संकल्प फक्त एकदाच पहिल्या दिवशी करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा ज्या दिवशी तुम्हाला वाटलं की मला हे व्रत सुरू करायचं आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा आणि कार्तिकी एकादशीला किंवा कार्तिकी पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे किंवा श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशी म्हणजे तेवीस ऑगस्टला या व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकता. हे व्रत करण्यासाठी दररोज सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं, त्यानंतर स्नान करायचं, स्नान झाल्यानंतर देवपूजा करायची, तुळशीची पूजा करायची आणि देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर तुम्ही हे व्रत जे आहे ते दोन ठिकाणी करू शकता. देवघरासमोर करू शकता किंवा तुळशीसमोर सुद्धा करू शकता. ज्यांचं देवघर मोठं आहे, देवघरासमोर जागा आहे त्यांनी देवघरासमोर हे व्रत करू शकता. पण ज्यांच्या देवघरासमोर जागा नाही तर त्यांनी तुळशीसमोर हे व्रत केलं तरी सुद्धा चालतं. पण शक्यतो देवघरासमोर किंवा तुळशीसमोर हे व्रत करण्याचा प्रयत्न करा. तसेच तुम्ही देवघरासमोर किंवा तुळशीसमोर पाट मांडून त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरून त्यावर सुद्धा तुम्ही गोपद्य काढू शकता. तसेच गाईच्या गोठ्यात सुद्धा हे गोपद्य व्रत केलं तरी सुद्धा चालतं. तेथे सुद्धा गोपद्य काढून पूजा केली जाते. तेहतीस गोपद्य काढायचे. गोपद्याचा साचा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतो, तर त्या साच्यामध्ये रांगोळी टाकून त्याने सुद्धा तुम्ही तेहतीस गो गोपद्य काढू शकता.
पण हे गोपद्य रांगोळीने काढणे सुद्धा अतिशय सोपं आहे. प्रत्येक जण इझिली हाताने गोपद्य काढू शकतात. थोडे लहान थोडे मोठे काही झाले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण रांगोळीने आपल्या स्वतःच्या हाताने जर आपण हे गोपद्य दररोज काढले तर असं म्हटलं जातं की आपल्या हातावरील ज्या दुर्भाग्याच्या रेखा आहेत त्या सौभाग्यामध्ये बदलतात. आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं. त्यामुळे स्वतःच्या हातानेच दररोज चार महिने किंवा संपूर्ण एक श्रावण महिना गोपद्य काढण्याचा प्रयत्न नक्की करा. गोपद्य काढल्यानंतर अगोदर ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पुसून त्या जागेवर गोपद्य काढायचं. गोपद्य काढल्यानंतर या गोपद्यांना हळद कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या, दिवा धूप ओवाळून घ्यायचं, या गोपद्यांना नमस्कार करायचा. हे गोपद्य काढत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान श्री हरी श्री विष्णूंना आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, संरक्षणासाठी, घरात सुख शांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपलं आसन जे आहे ते आपल्याला सोडायचं. सेम याच पद्धतीने तुळशीसमोर सुद्धा गोपद्य काढू शकता. आज काढलेलं गोपद्य उद्या पुसायचं, परत त्या जागेवर दुसरं गोपद्य काढायचं. सेम पूजा करायची. या पद्धतीने संपूर्ण चार महिने किंवा श्रावण महिना तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तसेच तुम्ही रांगोळीऐवजी तांदळाच्या पिठाने देखील गोपद्य काढू शकता, कारण जर हे गोपदम तुम्ही तुळशीसमोर काढत असाल तर ते तिथे मुंग्या, कीटक, चिमण्या येत असतील तर तुमच्याकडून मुक्या प्राण्याला अन्नदान केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं. आणि पितृदोष दूर होण्यासाठी, पितृदोषाचा प्रखर, पितृदोषाचा त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्ही नक्कीच तांदळाच्या पिठाने हे गोपद्य काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मुंग्या मुंगळे हे पीठ जे आहे ते खातील आणि तुमच्याकडून मुक्या जीवाला अन्नदान होईल आणि पितृदोषाचा होणारा त्रास जो आहे तो कमी होईल व तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. हे गोपद्य व्रत करत असताना समजा तुम्ही कधी गावाला गेलात तर अशा वेळेला तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी हे गोपद्य काढले, त्याचं पूजन केले तरीसुद्धा चालते. म्हणजे चार महिने या व्रतामध्ये तुमच्याकडून गॅप पडणार नाही. सेम याच पद्धतीने जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे गोपद्य काढून त्याचं पूजन केलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे यामध्ये खंड पडणार नाही. पण समजा तुम्हाला सूतक आलं तर मात्र तुम्हाला हे व्रत पूर्णपणे स्टॉप करायचं आहे आणि तुमचं सूतक संपल्यानंतर परत तुम्हाला या व्रताला सुरुवात करायची आहे. जसं आपण दररोज गोपद्य काढत होतो त्याप्रमाणे काढून त्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे. तर बघा, हे व्रत गरोदर महिला, पुरुष, सुवासीन महिला, विधवा महिला, कुमारिका सर्वजण हे व्रत करू शकतात. आता बघूया या व्रताचं उद्यापन कसं करायचं. या व्रताचं उद्यापन तुम्ही कार्तिकी एकादशीला केलं तरी सुद्धा चालेल. कार्तिकी एकादशी यंदा दोन नोव्हेंबरला आहे आणि कार्तिकी एकादशीला काही कारणाने उद्यापन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला सुद्धा याचं उद्यापन करू शकता. आता उद्यापन करत असताना तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाले असतील तर उद्यापन कसे करावे आणि जर पाच वर्ष झाले नसतील तर कसे करावे ते पाहूया.
उद्यापनासाठी आता समजा तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेले असतील तर कसं उद्यापन करायचं ते सुरुवातीला सांगते आणि त्यानंतर मग तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेले नसतील तर कसं उद्यापन करायचं हे तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही एकाच घरामध्ये सासू सुना आहात तर तुम्ही दोघींपैकी कोणी एका व्रताने व्रत केलं तरीसुद्धा चालतं. याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतं. प्रत्येकाने वेगवेगळं हे व्रत करण्याची गरज नाही. समजा तुमच्या सुनेने गोपद्य काढले तर तुम्ही नंतर त्याला हळद कुंकू वाहून त्याला दिवा ओवाळून धूप ओवाळून नमस्कार केला तरीसुद्धा चालतो. आणि समजा सासूबाईंनी जर गोपद्य व्रत काढलेलं असेल तर त्यांनी त्यावर हळदी कुंकू वाहून नमस्कार केला तरीसुद्धा चालतो. प्रत्येकाने आपापले वेगवेगळे गोपद्य काढण्याची गरज नाही. उद्यापनासाठी तुम्हाला एखादं जोडपं किंवा एखाद्या सवाष्णी महिलेला तुम्हाला बोलवायचं आहे आणि त्यांना जेवायला बोलवायचं आहे. बसायला आसन द्यायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं. घरातील सर्वांनी जे घरामध्ये उपलब्ध असतील त्या मंडळींनी सर्वांनी त्यांना माता लक्ष्मी स्वरूप मानून नमस्कार करायचा आणि त्यानंतर पूर्णावरणाचा स्वयंपाक जर तुम्ही बनवलेला असेल तर तो त्यांना जेवू घालायचा किंवा वरण भात भाजी पोळी त्याच्यासोबत एखादा गोड पदार्थ बनवून तो त्यांना जेवू घालायचा आणि त्यानंतर ओटी भरायची आणि याबरोबर तुम्हाला त्यांना तेहतीस पटीत दक्षिणा द्यायची आहे. परत सांगते, लक्षात ठेवा, तेहतीस पटीत दक्षिणा द्यायची आहे. पण तेहतीस रुपये द्या किंवा त्या संख्येच्या तेहतीस पट द्या. समजा एक रुपयाचे घेतले तर तेहतीस कॉईन तुम्हाला त्यांना द्यायचे आहेत. पाच रुपयाचे घेतले तर पाच रुपयाचे तेहतीस कॉईन द्यायचे आहेत. दोन रुपये घेतले तर दोन रुपयाचे तेहतीस कॉईन तुम्हाला त्यांना द्यायचे आहेत. किंवा समजा तुम्ही दहा रुपयाची नोट घेतली तर तेहतीस नोटा त्यांना द्यायच्या आहेत. यथाशक्ती मग तुम्ही दहा, वीस, पन्नास, शंभर, पाचशे अशा तेहतीस प्रमाणामध्ये तुम्हाला त्यांना नोटा किंवा कॉईन जे आहेत ते द्यायचे आहेत. आणि या व्रताचं उद्यापन प्रत्येक वर्षी करायचं असतं. आता पाच वर्ष हे व्रत करायचं म्हणून मी चार वर्ष हे व्रत करणार आणि पाचव्या वर्षी उद्यापन करणार असं नाही, तर प्रत्येक वर्षी उद्यापन करायचं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आयुष्यभरसुद्धा हे व्रत करू शकता. पण एकदा सुरुवात केल्यानंतर कमीत कमी पाच वर्ष आपल्याला हे व्रत करायचं आहे. आता बघा, ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली नाहीत त्यांनी या व्रताचे उद्यापन कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जर तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाली नसतील तर उद्यापनाच्या वेळी तुम्हाला कुमारिका बोलवायची आहे. कुमारिका ही तुम्ही एक बोलवली तरी चालेल. त्या कुमारिकेला सेम जेवायला वगैरे बोलवायचं, हळदी कुंकू वगैरे लावायचं. कुमारिका म्हणून घरातील सर्वांनी नमस्कार करायचा, जेवू वगैरे सर्वांना घालायचं आणि पहिल्या वर्षी तुम्हाला तिला पानाचा विडा द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला इतर काही गिफ्ट वगैरे दक्षिणा हे द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, पण पानाचा विडा तुम्हाला अगोदर द्यायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला जे काही द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. दुसऱ्या वर्षी हिरवा चुडा म्हणजे हिरवा एक डझन बांगड्या तुम्हाला कुमारिका बोलवून तिला द्यायच्या आहेत.
तिसऱ्या वर्षी तुम्हाला केळाचा फणा म्हणजे एक डझन केळीची फणी असते ती तुम्हाला द्यायची आहे. चौथ्या वर्षी ऊसाची मोळी तुम्हाला द्यायची आहे. म्हणजे बघा, आपण रसवंतीच्या बाहेर वगैरे असा ऊसाचा गठ्ठा असतो ना, तसा एक ऊस आणायचा, त्याचे तुकडे करायचे आणि ते तुकडे एकत्र बांधून अशी ऊसाची मोळी दिली तरीसुद्धा चालते. आणि पाचव्या वर्षी साडी चोळी म्हणजे त्या कुमारिकेला ड्रेस किंवा साडी वगैरे देऊन तिचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. याप्रमाणे तुम्हाला जर तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाले नसतील तर गोपद्याचं उद्यापन करायचं आहे. साक्षात भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला हे गोपद्य व्रत करण्यासाठी सांगितले होते. गोपद्य व्रताचे उद्यापन ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे आणि ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली नाहीत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धत ही पूर्णपणे वेगळी आहे. साक्षात श्रीकृष्णांनी हे व्रत कसं करावं, या व्रताचं उद्यापन कसं करावं, या व्रताचं महत्त्व काय आहे ते त्यांची बहीण सुभद्रालाही सांगितलेलं आहे व हे व्रत श्री श्रीकृष्णाने आपली बहीण सुभद्रा हिला हे व्रत करायला सांगितलं होतं आणि सुभद्रा हिने गोपद्य व्रत केले होते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला गोपद्य व्रत करण्याची विधिवत संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.